जत विधानसभा मतदारसंघामध्ये एकोणीसशे बासष्ट साली तुकाराम कृष्णराव शेंडगे हे विजयी झाले होते. त्यांना एकूण अठ्ठावीस हजार सातशे पासष्ट एवढी मते मिळाली होती. त्यांनी ही निवडणूक काँग्रेस पक्षामधून लढवली होती. जत विधानसभा मतदारसंघामध्ये एकोणीसशे सदुसष्ट साली Shivrudra Bamane हे विजयी झाले होते. त्यांना एकूण अठ्ठावीस हजार तेवीस एवढी मते मिळाली होती. त्यांनी ही निवडणूक काँग्रेस पक्षातून लढवली होती. जत विधानसभा मतदारसंघामध्ये एकोणीसशे बहात्तर साली Shivrudra Bamane हे विजयी झाले होते. त्यांना एकूण तेहतीस हजार शहाण्णव एवढी मते मिळाली होती. त्यांनी ही निवडणूक काँग्रेस या पक्षामधून लढवली होती. जत विधानसभा मतदारसंघामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली जयंत ईश्वर सोहनी हे विजयी झाले होते. त्यांना एकूण बावीस हजार चाळीस एवढी मते मिळाली होती. त्यांनी ही निवडणूक काँग्रेस या पक्षामधून लढवली होती. जत विधानसभा मतदारसंघामध्ये एकोणीसशे ऐंशी साली जयंत ईश्वर सोहनी हे विजयी झाले होते. त्यांना एकूण एकोणतीस हजार छत्तीस एवढी मते मिळाली होती. त्यांनी ही निवडणूक काँग्रेस आय या पक्षातून लढवली होती. जत विधानसभा मतदारसंघातून एकोणीसशे पंच्याऐंशी साली उमाजीराव धनाप्पा सनमाडीकर हे विजयी झाले होते. त्यांना एकूण चौतीस हजार नऊशे ब्याण्णव एवढी मते मिळाली होती. त्यांनी ही निवडणूक काँग्रेसकडून लढवली होती. जत विधानसभा मतदारसंघामध्ये एकोणीसशे नव्वद साली उमाजीराव धनाप्पा सनमाडीकर हे विजयी झाले होते. त्यांना एकूण <clears throat> एक्केचाळीस हजार चोपन्न एवढी मते मिळाली होती. त्यांनी ही निवडणूक अपक्ष लढवली होती. जत विधानसभा मतदारसंघामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव साली मधुकर शंकर कांबळे हे विजयी झाले होते. त्यांना एकूण चोपन्न हजार दोनशे चौऱ्याण्णव एवढी मते मिळाली होती. त्यांनी ही निवडणूक अपक्ष लढवली होती. जत विधानसभा मतदारसंघामध्ये एकोणीसशे नव्याण्णव साली उमाजीराव धनाप्पा सनमाडीकर हे विजयी झाले होते. त्यांना एकूण एकावन्न हजार एकशे अठरा एवढी मते मिळाली होती. त्यांनी ही निवडणूक काँग्रेसकडून लढवली होती. जत विधानसभा मतदारसंघामध्ये एक दोन हजार चार साली सुरेश दगडू खाडे हे विजयी झाले होते. त्यांना एकूण त्रेसष्ट हजार एकोणसाठ एवढी मते मिळाली होती. त्यांनी ही निवडणूक भारतीय जनता पक्षाकडून लढवली होती. जत विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार नऊ साली प्रकाश शिवाजीराव शेंडगे हे विजयी झाले होते. त्यांना एकूण अठ्ठावन्न हजार तीनशे वीस एवढी मते मिळाली होती. त्यांनी ही निवडणूक भारतीय जनता पक्षाकडून लढवली होती. जत विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार चौदामध्ये विलासराव श नारायण जगताप हे विजयी झाले होते. त्यांना एकूण बहात्तर हजार आठशे पंच्याऐंशी एवढी मते मिळाली होती. त्यांनी ही निवडणूक भाजपकडून लढवली होती. जत विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीस साली विक्रम बाळासाहेब सावंत हे विजयी झाले होते. त्यांना एकूण सत्याऐंशी हजार एकशे चौऱ्याऐंशी एवढी मते मिळाली होती. त्यांनी ही निवडणूक काँग्रेसमधून लढवली होती. जत विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार चोवीसला गोपीचंद कुंडलिक पडळकर हे विजयी झाले आहेत. त्यांना एकूण एक लाख तेरा हजार सातशे सदतीस एवढी मते मिळाली आहेत. त्यांनी ही निवडणूक भारतीय जनता पक्षाकडून लढवली आहे.